नमस्कार मित्रांनो, आज दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस. मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये मयत व्यक्तीच्या गुंतवणूक शोधण्यासाठी मी मदत करेल असं मी तुम्हाला सांगितलं होतं. त्याच्या अकाउंट्स ओपनिंगच्या काही प्रोसेसेस आहेत, परंतु ह्या प्रोसेसेस आपण सरसकट करू शकत नाही. ए एम एल गाईडलाईनला धरून आपण करणार आहोत, परंतु आपण जर त्या व्यक्तीचे लीगल लीगल नातेवाईक असाल, म्हणजे त्याची आई, पत्नी, मुलं यांच्यापैकी जर आपण असाल तर कृपया मला येऊन संपर्क करा. येताना त्या व्यक्तीशी असलेलं आपल्या नात्याचा प्रूफ असणं गरजेचं आहे. आपला पॅन कार्ड, त्या व्यक्तीचं पॅन कार्ड, आधार कार्ड, त्याचे नॉमिनेशन्स केलेल्या काही जर डॉक्युमेंट्स असतील तर ते कॅरी करा, त्याच्या मृत्यूचा दाखला कॅरी करा आणि त्याच्याशी आधारला लिंक असलेला मोबाईल नंबर कॅरी करा. हे ह्या सगळ्या वस्तू घेऊन तुम्ही माझ्या कार्यालयात अथवा माझ्याशी संपर्क साधा. आपण समोरासमोर बसूया, सर्व गोष्टी इथं चेक केल्या जातील आणि त्याच्यानंतर तुमच्या शी संबंधित व्यक्तीच्या मयत इसमाची सर्व गुंतवणूक केलेली रक्कम त्याच्या मृत्यूपत्राप्रमाणे अथवा त्याच्या नॉमिनेशन प्रमाणे त्या त्या व्यक्तीला दिली जाईल. हे करण्यामागचं कारण आहे, आज भारतात सरकारकडे लाखो कोटी रुपये हे अनक्लेम अमाऊंट ही पडलेली आहे. उद्याच्या भागात एक व्हिडिओ फिरतोय म्युच्युअल फंडच्या स्कॅमच्या संदर्भात, त्याच्यावर बोलेल. आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.